शासकीय विश्रामगृहातील रोकड प्रकरणी सुरू असलेल्या तपासावर माजी आमदार अनिल गोटे यांनी आक्षेप नोंदवला आहे. अद्यापपर्यंत या प्रकरणी गुन्हा का दाखल करण्यात आला नाही? हा तपास म्हणजे महाराष्ट्राला मूर्ख बनवण्याचे काम आहे. कनिष्ठ व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना त्रास देऊ नका, अन्यथा आमरण उपोषण करावं लागेल. मी जर सहा तासांपेक्षा अधिक उपाशी राहिलो तर माझ्या जीविताला बरे वाईट होऊ शकते, असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. असं म्हणत गोटे यांनी राज्य सरकारसह प्रशासनाला इशारा दिला आहे. या प्रकरणाचा तपास राज्यातील प्रामाणिक अधिकारी असणाऱ्या तुकाराम मुंढे, प्रवीण गेडाम, राहुल रेखावार या अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात यावा, तरच या प्रकरणातील बडे मासे बाहेर येतील, अशी मागणी देखील गोटे यांनी केली आहे. एका खासगी वृत्तवाहिनीला सुरू असलेल्या मुलाखतीत भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनी अनिल गोटे यांच्यावर अधिकाऱ्यांकडे खंडणी मागितल्याचा आरोप केला होता. त्यावर गोटे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, मी कुणाकडेही कधी खंडणी मागितली नाही. अजित चव्हाण यांच्याकडे पुरावा असेल तर त्यांनी द्यावा, अन्यथा सोमवारी अजित चव्हाण यांच्या विरोधात धुळे न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं देखील गोटे यांनी म्हटलं आहे. गुलमोहर रोकड प्रकरणात गोटे यांनी नवनवीन दावे केले असून मी पोहोचण्याआधीच साडेतीन कोटी गायब झाले होते. रूममध्ये आढळलेल्या रिकाम्या पिशव्या कशाच्या होत्या? किशोर पाटलांनी वीस रिकाम्या पिशव्या पिशव्या का मागितल्या होत्या? रिपीट, किशोर पाटलांनी वीस रिकाम्या पिशव्या का मागविल्या होत्या? त्यामुळे गेल्या सहा दिवसांचे किशोर पाटील यांच्या मोबाईलचे सी डी आर तपासा, जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी असणाऱ्या महेश शेलार यांच्या दालनातील C C T V footage तपासा, असं म्हणत अंदाज समितीतील सर्वच आमदारांना यात आरोपी करा, अशी मागणी देखील गोटे यांनी केली आहे.
मी लिहिलं त्याच्यामध्ये की हे सगळे दाबादाबी चाललेली आहे आणि गुन्हा दाखल झाला असताना धुळ्याचे एस पी कशाच्या आधारावर तपास करताय? याला बोलू त्याला बोलू, कशासाठी बोलू? हा, याचा खुलासा झाला पाहिजे ना. साधी गोष्ट, जर मोटरसायकल चोरीला गेली तर तुम्ही गुन्हा दाखल करत नाही, तपास करत नाही. याचे कोटी चौऱ्याऐंशी लाख आहेत. काय विचार करा तुम्ही कशा पद्धतीने राज्य चाललेले आहे.
काय मागणी पुढे भाऊ सांग. काय गुन्हा दाखल करा आणि तपास करा, यापेक्षा जास्त मागणी काय असणार आहे? काय
अण्णा, हा जो तपास.
क्रिमिनल प्रोसिजर कोड जे सगळ्या देशामध्ये एक आहे, त्यामध्ये गुन्हा दाखल केलाच पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचं तेरा सप्टेंबर दोन हजार तेरा लार्जर बेंच ऑर्डर आहे, Lalita Kumari versus U P government, त्याच्यामध्ये की कॉग्निजेबल ऑफेन्स असेल तर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल केला पाहिजे. ते म्हणलं आमच्याकडे तक्रार आली नाही. काय असंही मला कळालं. मग तुम्ही काय म्हणाल, एखाद्या माणसाला मर्डर झाला तर तुम्हाला रस्त्यावरच्या माणसाने सांगितलं की मर्डर झाला, तुम्ही म्हणाल का त्याला तर मेलेल्या माणसाने काय सांगितलं आहे तुला काय काय आपली काय अवस्था आहे घर खात्याची, काय आणि कशा पद्धतीने सरकार चाललेलं आहे हे मी तुम्हाला एक दाखवून दिलं उदाहरण. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी जर कर्मचाऱ्यावर तुम्ही कारवाई कराल तर मला आमरण उपोषण करावं लागेल. आठ तासापेक्षा जास्त उपाशी राहणं हा माझ्या जीवाला धोका आहे असे डॉक्टरांचे रिपोर्ट आहेत. त्यांचा गरिबांना अजिबात बळी द्यायचं नाही. काय घेता तुम्ही? काय जबाब तुमच्या बापाचे घ्या ना. काय याचा अर्थ असा आहे ते इन्कम टॅक्सवाले तपास करतात पैसे आले होते. काय या हिशोबाने हा तपास पुढे ढकलत न्यायचा आहे. तेव्हा आणि शेवटची गोष्ट, काल I B N लोकमतच्या ह्याच्यामध्ये भाजपचे वाचाळ अजित चव्हाण यांनी मी खंडणी गोळा करतो असं माझ्यावर आरोप केला. मी त्यांच्या विरुद्ध सोमवारी माननीय धुळे न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार आहे. त्यांनी दाखवा मी कोणाकडनं खंडणी घेतली. ते म्हणे अठरा वर्षाच्या मुलांकडून घेतो. तर मुलांकडनं खंडणी घेतात का? हा काय खंडणी कशी गोळा करतात हे भारत कायद्यात तुम्हाला कळत नाही, बसत कळत नाही का तिथे काय? काय मी त्यांच्यावर आरोप केला होता, इक्बाल मिर्चीकडून तुम्ही वीस कोटी रुपये घेतले, त्यांना कबूल करावं लागलं. आम्ही पैसे घेतले पण त्याचे दहा कोटी परत केले. दहा का परत ठेवले? मला असे हवाईच आरोप करायची सवय नाही, मी कधीच केले नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.